येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या Pune, Nashik आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. ओके, चला, व्हेरी इम्पॉर्टंट TPAची डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट आणि मोस्ट प्रोबेबली उद्यापासनं अप्लिकेशन फॉर्म फिल करणं सुरू होणार आहे. ओके, तर त्यासाठी काही चेंजेस आहे. ओके, चेंजेस म्हणजे जे विद्यार्थ्यांना काही अडचणी होत आहे, म्हणजे काही प्रॉपर माहिती भेटत नाही. सगळ्यात पहिले तर निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही आहे याच्याबद्दल आपण बोलणार आहे. ओके, आणि त्यानंतर जो टाईम ड्युरेशन आहे, टाईम पॅटर्न असणार आहे तुमच्या एक्झामला. ओके, सहसा जर तुम्ही बघितलं तर TCSच एक्झाम घेणार आहे तुमची TPAची देखील. TCS PWD पण घेतली. ओके, TCSने WRD पण घेतली. सगळ्या एक्झाम ज्या कोणत्या TCS IBPS घेत असतात याच्यामध्ये कुठलाही टाईम पॅटर्न राहत नाही, टाईम पॅटर्न नसतो, सेक्शन टू सेक्शनचा टाईम पॅटर्न नाही. ऑल्दो तुम्हाला 90 मिनिटं देतात, 120 मिनिटं देतात आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचा पेपर सॉल्व्ह करायचा असतो. पण या ठिकाणी थोडे मेजर चेंजेस आहे. ओके, ते तुमच्या लक्षात येणं आणि त्यानुसार अभ्यास करणं खूप इम्पॉर्टंट आहे, नाही तर TPAमध्ये तुम्हाला काहीच होणार नाही. ओके, मग आधी सगळ्यात पहिले पॅटर्न समजून घ्या कसं असणार आहे. चांगला पॅटर्न आहे. ओके, मोस्ट चांगला पॅटर्न आहे, पण काही चेंजेस आहे, तुम्ही ते चांगल्या प्रकारे समजण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रकारे तुम्हाला आयडिया होऊन जाईल आणि त्यानुसार तुम्हाला मदत होईल तुमचा पेपर सोडवताना. ओके, परीक्षा पद्धतीत काही बदल आहे यावेळेस आणि निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळून जाणार. चालते, सुरुवात करूया आपण. किती जागा आहे तुमच्या TPAच्या रे? Town Planning Assistant ला टोटल 261 जागा आहे. ओके, 260 आईचं भेंड, काळा पेन कुठे गेलं? काळा पांढरं गेलं, बरोबर आहे. हां, काळा पेन पाहिजे मला, कसं आहे ना, पांढरा पेन मला का पांढरा कलरच नाही आवडत. ओके, सो 261 जागा तुमच्या आहे टोटल. महाराष्ट्रामध्ये किती? 261 वॅकन्सीज तुमच्या आहे. आता एक कॅटेगरी वाईज इव्हनली सगळीकडे डिस्ट्रीब्यूट झालेले आहे. सगळ्या कॅटेगरीला चांगल्या चांगल्या वॅकन्सी आहे आणि इव्हनली डिस्ट्रीब्यूट केलेले आहे त्या ठिकाणी. ओके, त्याबद्दल आपल्याला जास्त डिस्कशन करण्याची गरज नाही. डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट आपण मध्ये ऑलरेडी हे सगळं बघितलेलं होतं. 261 जागेंची जाहिरात ची जे फॉर्म फिलिंग प्रोसेस आहे ते उद्यापासून सुरुवात होत आहे. कधीपासून? उद्यापासून फॉर्मची प्रोसेस सुरू होत आहे. कोणत्या वेबसाईटवरती? dtp.maharashtra.gov.in वरती. ओके, आता फॉर्म फिलिंग डेट 30 जुलै मी ऑलरेडी सांगितलं. 30 जुलैपासून तर 30 ऑगस्टपर्यंत तुम्हाला एक महिना दिलेला आहे. एक महिन्यामध्ये तुम्हाला फॉर्म प्रोसेस अप्लाय हे पूर्ण करायची आहे. एवढं तर मात्र नक्की आहे की TPAचे जे काही एक्झाम आहे, TPAची एक्झाम तुमच्या स्टेट गव्हर्नमेंटच्या आपल्या विधान परिषदेचं आता जे इलेक्शन आहे, ओके, विधानसभेचे जे कोणतं आपलं इलेक्शन आहे, या इलेक्शन नंतरच तुमची TPAची एक्झाम होणार. सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागत आहे, आचारसंहितेमध्ये एक्झाम घेता येतं पण घेतली जाणार नाही. एक्झाम वगैरे घेता येतं पण घेतली जाणार नाही. ओके, तर मोस्ट प्रॉब्ली नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमची TPA, October किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमची TPAची एक्झाम होतील. ओके, मग आपण आतापासून जरी बघितलं तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर 3 महिने आपल्याकडे आहे आणि 3 महिने मस्त आहे. ओके, म्हणजे 3 महिने हा एक सोफिस्टिकेटेड टाईम आहे. ओके, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे एक्झाम अभ्यास जर केला तर TPAला सिलेक्शन होऊ शकतं. तसं पण TPAला स्ट्रक्चर इंजिनिअरिंगचा कोणताच भाग नाही आहे, स्ट्रक्चरचा एकही सब्जेक्ट तुम्हाला नाही आहे, जिओ टेक्निकलसारखा मेजॉरिटी सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी नाही आहे. तर ऑल्दो जो कोणता तुम्हाला सिलेबस आहे, एक 8 ते 9 सब्जेक्ट तुम्हाला टेक्निकलचे वाचायचे, तो पण सिलेबस इतका डिफाईन नाही, खूप मोठा सिलेबस नाही त्यांचा. ओके, ग्राफिक्स आहे, ऑटोकॅड आहे, खूप मोठे मोठे सब्जेक्ट आहे का नाही, छोटे छोटे सब्जेक्ट आहे, पण तुम्हाला सिलेक्शन देऊ शकते. 3 महिने तुमच्याकडे आहे. उद्यापासून फॉर्म फिलिंगला सुरुवात होते आहे. आता सगळ्यात पहिले समजून घ्या एक्झाममध्ये टाइम पॅटर्न काय असणार आहे तुमचा. एक्झाममध्ये तुमचा टाइम पॅटर्न असणार काय, लास्ट इयर स्टुडंट एलिजिबल नाही, डिप्लोमा असो की डिग्री असो, फायनल इयर स्टुडंट एलिजिबल या ठिकाणी नाही. एक तुमच्याकडे डिप्लोमा कंप्लीट पाहिजे किंवा डिग्री कंप्लीट पाहिजे, डिप्लोमा असला पाहिजे किंवा डिग्री असली पाहिजे. 10वी नंतर करा की 12वी नंतर करा, काही पॅटर्न नाही. डिप्लोमा आहे, 10वी प्लस आहे, 12वी प्लस आहे, चालते, एलिजिबल आहे. ओके, फक्त डिप्लोमा किंवा डिग्री एक कागदपत्र एक तुमचं कोणतंही याच्यामध्ये असायला पाहिजे. आता समजून घ्या पॅटर्न काय म्हणते. ऑनलाईन परीक्षा 200 गुणांची होणार, म्हणजे मार्क किती आहे तुमचे, 200 मार्कांचा तुमचा पेपर होणार आहे. ओके, क्वेश्चन प्रत्येक 2 गुणांचा एक प्रश्न घेतला जाणार, 100 प्रश्न त्या ठिकाणी असणार आहे. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन किती, 100 क्वेश्चन, एक क्वेश्चन 2 मार्काचा. आता लक्षात घ्या, त्यापैकी टेक्निकल किती रे याच्यामध्ये 100 क्वेश्चनचं जे बायफर्गेशन आहे, 140 क्वेश्चन तुमचे टेक्निकल आणि 60 क्वेश्चन तुमचे नॉन टेक्निकल असे असणार आहे. ओके, नॉन टेक्निकलमध्ये कोण कोण, इंग्लिश, मराठी, GK आणि आपलं रिझनिंग. ओके, 15 याचे, 15 याचे, 15 याचे आणि 15 तुमच्या रिझनिंगचे. ओके, आता टाइम पॅटर्न तुम्हाला काय सांगितलंय, सगळ्या पेपर जो होणार आहे तुमचा ऑनलाईन होणार, सदर ऑनलाईन परीक्षा आहे, सगळी परीक्षा तुमची ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आता लक्षात घ्या, 2 तासाचा तुमचा पेपर आहे, किती टोटल तास किती आहे, 2 तासामध्ये. आता तुम्हाला काय सांगितलं याच्यामध्ये, हे बघा 1/3 पोरं म्हणतात की सर ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये मेन्शन केलं नाही आहे. बघा आता जे जाहिरात तुमच्या वेबसाईटवरती आली आहे ना, यामध्ये कुठल्याही प्रकारे तुमचं निगेटिव्ह मार्किंग त्या ठिकाणी दिली आलेली नाही आहे. बट जर तुम्ही चांगली जाहिरात चेक केली तर पूर्णच्या पूर्ण जाहिरात, ओके, 2022 मध्ये वगैरे जे काही एक्झाम झाली होती TPAची, सेम तसंच आहे. त्यांनी सांगितलं की सेम रूल अप्लाय केले जातील जे याच्या आधी केलेले होते. That means की जे मागचे जे याच्या आधी जो TPAचा एक्झाम घेतली होती, TCSनेच एक्झाम घेतली होती, त्यामध्ये 1/3 निगेटिव्ह मार्किंग होती. 1/3 म्हणजे एक क्वेश्चन जर तुमचा चुकला तर 0.66 गुण, 0.66 हे तुमचे त्यामधून मायनस होणार आहे निगेटिव्हमध्ये. ओके, तर काही पोरं म्हणतात की याच्यामध्ये नाही आहे, ॲडला नाही आहे तर नसेल असं नाही. ओके, ॲडमध्ये जरी दिलेलं नाही आहे तरी तुम्हाला यावेळेस निगेटिव्ह मार्किंग असणार आहे आणि ती निगेटिव्ह मार्किंग 1/3च राहील, 0.66 मार्क्स तुमचे डिडक्ट केले जातील जर तुमचा क्वेश्चन चुकला तर. ओके, हे जनरल माहिती या ठिकाणी तुमची होती. आता टाइम पॅटर्न काय तुम्ही लक्षात घ्या. Okay, time pattern very important. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळ्यात पहिले काय म्हणते, 100 प्रश्न 200 मार्क. आता त्याच्यामध्ये ऑनलाईन परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. म्हणजे काय, मराठी, इंग्लिश, आपला जनरल GK ज्याला आपण म्हणतो जनरल अवेअरनेस आणि रिझनिंग, आणि त्यासोबत तांत्रिक म्हणजे टेक्निकल, म्हणजे रिस्पेक्टिव्हली कसं झालं ते 30 मार्क, मार्क म्हणतो मी, 15 प्रश्न म्हणजे 30 मार्क. ओके, 30 मार्क तुमचे मराठीचे, 30 मार्क तुमचे इंग्लिशचे, 30 मार्क तुमचे GKचे म्हणजे जनरल अवेअरनेसचे आणि 30 मार्क तुमचे रिझनिंगचे. तसंच 40 क्वेश्चन तुमचे टेक्निकलचे आहे, म्हणजे ते किती झाले, 80 मार्क झाले तुमचे टेक्निकलचे, ते आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे. आता त्यामध्ये काय म्हटलं बघा, 120 मिनिटं टोटल आहे. आता 120 मिनिटाचं बायफर्गेशन पहा काय होईल तुमची. फॉर एक्झाम्पल तुम्ही इंग्लिश मराठी हा टॉपिक सोडवत आहे, पहिला टॉपिक तुमचा मराठीच राहणार आहे. मराठी तुमचं सुरू होतील, जसा तुम्ही पेपरला लॉग इन केलं का मराठीचा टॉपिक सुरू होणार, मराठीचा फेज सुरू होणार. मग त्यामध्ये ओके इथं तुमची राहील, त्या स्क्रीनवर तुम्हाला एक टाइम दिसेल. ओके, मग आता प्रत्येक सेक्शनला वेगवेगळ्या टाइम दिला जाते. फॉर एक्झाम्पल पहिले बघा मराठीचे 30 मार्क, 30 मार्काला 18 मिनिटं दिलेले आहे. ओके, म्हणजे आता पहिला फेज सुरू झाला का इथं तुमचा मराठीचा पेपर सुरू झाला, इथं 18 मिनिटापासून क्लॉक सुरू होतील. तुमचे स्टॉप वॉच असतो ते 18 मिनिटापासून सुरू होतील, 18, 17, 16. ओके, अशी ते वॉच सुरू होणार. 18 मिनिटातच तुम्हाला हा मराठीचा सेक्शन सॉल्व्ह करायचा आहे, 18 मिनिटातच तुम्हाला इंग्लिश सॉल्व्ह करायचं आहे, 18 मिनिटातच तुम्हाला सामान्य ज्ञान म्हणजे आपलं GK ज्याला म्हणतो ते सॉल्व्ह करायचं आहे आणि 18 मिनिटातच तुम्हाला रिझनिंग देखील सॉल्व्ह करायचं आहे. 18, 18, 18 असे नॉन टेक्निकल, याला 18 टाइम दिलाय, 18 मिनिटं याला आहे, यालाही 18 मिनिटं आहे, यालाही 18 मिनिटं आहे आणि यालाही 18 मिनिटं आहे. मग आता फॉर एक्झाम्पल 18 मिनिटात जर तुमचं झालं नाही आणि 18 मिनिटं संपले, तुमचे 2-3 प्रश्न झाले, ते लॉक होऊन जाईल, ते लॉक होऊन जाईल आणि डायरेक्ट सबमिट होऊन जाईल, डायरेक्टली सबमिट होऊन जाईल. मग आता लक्षात घ्या, मग आता फॉर एक्झाम्पल आपण कसं करतो पेपर सोडवताना का जे क्वेश्चन आपल्याला जमतात ते आपण आधी सोडवतो आणि पुढचं शिकला जातो. इथे तुम्हाला असं करता येणार नाही, सरळ नाही करता येणार. म्हणजे तुम्ही जर मराठीचं सेक्शन सॉल्व्ह करत आहात, मराठीचं सेक्शन सॉल्व्ह करताना तुम्हाला जर वेळ पुरला नाही तर ते बंद झालं, मग ते परत तुम्हाला त्याच्याकडे जाता येणार नाही. किंवा आता झालं काय, 18 मिनिटांने मराठीला तुमचा पेपर झाला 15 मिनिटामध्ये, मराठीचा सेक्शन तुमचा 15 मिनिटामध्ये सॉल्व्ह झाला, मग तुम्ही करणार कंटिन्यू, मग तुम्ही जाणार दुसऱ्या फेजमध्ये, फॉर एक्झाम्पल इंग्लिशमध्ये जाणार. ओके, तर ते जे 3 मिनिटं झालेले आहे, 18 मिनिटं दिलेले आहे, 15 मिनिटात तुमचा सेक्शन सॉल्व्ह झाला, तर राहिलेले 3 मिनिटं तुमच्या इंग्लिशच्या फेजमध्ये ॲड ऑन होणार. म्हणजे इंग्लिशला पण तुम्हाला 18 मिनिटात सॉल्व्ह करायचं आहे, तर इथले 3 मिनिटं त्याच्यात ॲड होतील, 21 मिनिटं आता तुमच्याकडे आहे. ओके, मग त्या 21 मिनिटापैकी फॉर एक्झाम्पल तुमचा तो सेक्शन झाला परत 10 मिनिटामध्येच झाला, तर हे जे 15 मिनिटं आहे हे तुम्हाला मग GKच्या सेक्शनला ॲड ऑन होतील. असं सगळे ॲड ऑन ॲड ऑन होत जाणार आहे. एक सेक्शन सबमिट केला, मराठी जर तुम्ही सबमिट केला तर परत तुम्हाला मराठी सोडवता येणार नाही, तो सेक्शन लॉक होऊन जातील कम्प्लिटली, दिसणार नाही.
रिझनिंग झालं, रिझनिंग लॉक, टेक्निकल झालं, टेक्निकल लॉक. तेव्हाच्या तेव्हाच तुम्हाला तो सेक्शन सॉल्व्ह करायचा आहे आणि त्याच टाइम पिरियडमध्ये सॉल्व्ह करायचा आहे. मग टेक्निकलला, ओके, टेक्निकलला तुम्हाला दिलंय 48 मिनिटं. 48 मिनिटात तुम्हाला 40 प्रश्न सॉल्व्ह करायचे टेक्निकलचे, बरोबर आहे. तर टेक्निकल आता हे जे सुरू होतील, टेक्निकल सगळ्यात लास्टला सुरू होतील, टेक्निकल सगळ्यात लास्टला, कारण की इथे त्यांनाही असं वाटतं ना TCSला की पोरांना इथं जास्त वेळ भेटायला पाहिजे. मग इथे जर तुम्हाला जास्त वेळ भेटवायचा आहे तर मग तुम्हाला ते पहिलेपासून Marathi, English, GK reasoning, okay, इथं तुम्हाला टाइम मॅनेज करणं आहे. तिथं जर तुमचा टाइम उरला, तुमचा टाइम ॲड ऑन होत गेले तर इथं खूप मोठ्या प्रमाणात 48 मिनिटाचे 60 मिनिटे तुम्ही करू शकता. ओके, म्हणजे मराठीचा सेक्शन तुमचा 16 मिनिटात झाला, हाही सेक्शन 16 मिनिटात झाला. तर रिझनिंगमध्ये आपल्याला आता माहित आहे रिझनिंगचे 15 प्रश्न आहे, 18 मिनिटात होणं शक्य आहे का? आपल्याला जर रिझनिंगमध्ये वेळ पाहिजे असेल तर मग हे असे पहिले तुम्ही सॉल्व्ह करा, मराठी आणि इंग्लिश याच्यामध्ये कमीत कमी वेळ तुम्ही तो पोर्शन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून रिझनिंगमध्ये तुमचा तो टाइम ॲड ऑन होतील. ओके, तर खूप हे थोडं समजण्यासाठी कठीण आहे, पण तुम्ही चांगल्या प्रकारे समजून घ्या. एकदा जर तुम्ही तो कंटिन्यू केला, सेक्शन तुमचा सॉल्व्ह झाला, कंटिन्यू केला, परत तुम्हाला त्या सेक्शनमध्ये जाता येणार नाही. टाइम 18-18 मिनिटे तुम्हाला नॉन टेक्निकलसाठी आहे आणि टेक्निकलसाठी 48 मिनिटाचा वेळ आहे. ओके, जर तुमचा 18 मिनिटं आहे, पेपर एक तो मराठीचा फेज 15 मिनिटात झाला, तर उरलेले 3 मिनिटं पुढच्या फेजमध्ये ॲड होतील आणि ते add on add on add on सगळीकडे होत राहणार. अशा प्रकारे तुमचा हा पॅटर्न असणार आहे. बाकी काही तुम्हाला लक्षात ठेवण्याची गरज नाही. Negative marking 1/3 negative marking तुम्हाला दिलेली आहे, 0.66 हे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, बरोबर आहे. ओके, हां, मस्त. चिटिंग वगैरे काहीच होणार नाही, नाही आधी वगैरे काही नाही, आधी वगैरे काही नाही. मी तुम्हाला सांगतो, आधी जर सोडवता पण येत असेल टेक्निकल वगैरे तरी सॉल्व्ह करायचं नाही, मराठीपासूनच सेक्शन स्टार्ट करायचे. तसं ते लॉकच असेल, तुम्हाला स्वतःहून करता येणार नाही. ते एक एक जे आहे ना, फॉर एक्झाम्पल पहिले मराठी, मग इंग्लिश सॉल्व्ह होईल तुमचं, त्याच्यानंतर GK solve होईल, जनरल अवेअरनेस आणि मग रिझनिंग. तर हाच फेज असणार आहे कंटिन्युअसली. ओके, असंच ते होतील व एक एक सेक्शन अनलॉक होत जातील. आपण गेम खेळतो ना, तर एक एक फेज कसं अनलॉक होत जाते तसे अनलॉक स्वतःहून होत जाणार. तर अशा प्रकारचा पॅटर्न या ठिकाणी असणार आहे. निगेटिव्ह मार्किंगविषयी लक्ष ठेवा. ओके, आता सांगितलं मी मराठीचे 15 प्रश्न म्हणजे 30 मार्क, इंग्लिशचे 15 प्रश्न आणि 30 मार्क. हे दोन्ही सेक्शन खूप कमीत कमी वेळेत सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करता. ओके, 15 प्रश्नापैकी 7 ते 8 प्रश्न तर याच्यावरच राहील फक्त. कुठे गेलं पॅसेज, ओके, उतारावरील प्रश्न याच्यावरही कॉम्प्रिहेन्शन पॅसेज. ओके, 7 ते 8 प्रश्न याच्यावरच राहते. ओके, 7 प्रश्न जरी पकडले पॅसेजवर आले 15 पैकी तर 14 मार्क डायरेक्टली पॅसेजवरच झाले. आता पॅसेजचे प्रश्न फक्त चुकवता नका जर यावेळी सिलेक्शन घ्यायचं असेल तर. ओके, तर हे कमीत कमी वेळेत सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करता. इथे तुमचे 4-4 5-5 मिनिटं, इथे 4 मिनिटं, इथे 4 मिनिटं ॲड ऑन झालेच पाहिजे, तेव्हा कुठे रिझनिंगमध्ये आपण पूर्णपैकी पूर्ण मार्क घेणार आणि टेक्निकल चांगल्या प्रकारे करणार. आता टेक्निकलला 48 मिनिटं सफिशियंट आहे, कारण की एकही तुम्हाला न्यूमरिकल राहणार नाही आहे, फक्त वन लाईनर स्टेटमेंट क्वेश्चन असणार आहे. स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग नाही, जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग नाहीच. ओके, म्हणून 48 मिनिटात टेक्निकल आरामशीर सॉल्व्ह होणार आहे. फक्त प्रॉब्लेम येणार आहे रिझनिंगला फक्त 18 मिनिटं दिलेले आहे आणि 15 प्रश्न आहे. तुम्हाला माहित आहे आपण इंजिनिअरिंगचे पुट्टे, एवढं काही रिझनिंग आपल्याला पूर्णपैकी पूर्ण येते, ओके, फक्त वेळ जास्त लागते, मग हा वेळ तुम्हाला इथं भेटलेला पाहिजे. मग या ठिकाणी हे 4-4 मिनिटं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वाचवायचे आहे. अशा प्रकारे कार्यक्रम तुमचा करजा. ओके, तर हा असणार, मग हा असणार तुमचा सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानचे परत 15 प्रश्न आणि 30 याच्यावरती करंट अफेअर चालू घडामोडी वरती जास्त क्वेश्चन यावेळेस असतील. ओके, ऑलिम्पिक्स वगैरेवर थोडंसं लक्ष वगैरे ठेवा. आता वर्ल्ड कप वगैरे झाला, ओके, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्पोर्टवरती थोडं लक्ष ठेवा, कारण की स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी या प्रमाणात जास्त झालेल्या आहे, याच्यावरती चालू घडामोडीचे जास्त प्रश्न येतील. ओके, बौद्धिक चाचणी म्हणजे रिझनिंगचे परत 15 क्वेश्चन आणि 30 मार्क. आणि आपले टेक्निकलचा आपला सिलेबस पहा, हा टेक्निकलचा syllabus environmental studies, surveying, building planning, project, okay, costing and valuation, transportation, engineering graphics, building construction, CAD, railway, water resource म्हणजे irrigation engineering, public health engineering, contracts and account, emerging trends. कुठल्याही प्रकारे स्ट्रक्चर नाहीच, कुठल्याही प्रकारे नाही. ओके, न्यूमरिकल येणारच नाही, न्यूमरिकल बिलकुल येणार नाही याच्यात. वन लाईनर स्टेटमेंट असतात, एक एक लाईन आणि 4 ऑप्शन बेसिकवरती असणार, कारण की इथे सांगितलं नाही डिप्लोमावरती पेपर फ्रेम केला जाणार, डिप्लोमा लेवलवरती पेपर फ्रेम केला जाणार. तर असं तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. ओके, हां, आता MIDC वरती, हां, आता MIDCचं अपडेट तुम्हाला मी देणार या व्हिडिओमध्ये आपल्या. ओके, आता परत लगेच किती मिनिटामध्ये, 40 मिनिटामध्ये म्हणजे 3 वाजता रिड्यूस एक्झाम फी, जे की आता तुम्हाला पूर्ण सांगणार याच्यामध्ये का बरं एक्झाम फी कमी झाली पाहिजे. 900 900 1000 1000 रुपये घेऊन राहिले. ओके, TPA मध्ये फीस किती आहे, 900 रुपये, ओपन कॅटेगरी OBC category 1000 रुपये. हे जर थांबलं नाही तर BMC वगैरे कितीतरी एक्झाम आपल्या पेंडिंग आहे, भरू शकता का तुम्ही? 10 एक्झाम जर झालं 10,000 रुपये जातील एक्झाम मध्ये, गरीबाचं पोरगं भरू शकते का? नाही भरू शकत. तर याबद्दलचा संबंधित पूर्ण व्हिडिओ आणि MIDC मध्ये सुरू असणारा कारभार, ओके, हा संपूर्ण व्हिडिओ 3 वाजता आपण लाईव्ह घेणार आहे. 3 वाजता व्हिडिओला सुरुवात होतील, सगळ्या जणांनी लाईव्ह राहायचं आहे 3 वाजता देखील. ओके, तसंच लक्षात घ्या, आपला पुण्यामध्ये grand seminar, okay, mega offline seminar पुण्यामध्ये, ज्याच्यामध्ये आपण संबंधित विभागामधले ऑफिसर जे अधिकारी, ओके, यांना इन्व्हाइट केल्याने हे सगळे TPAचे, ATPचे, BMCचे, ओके, PMCचे हे सगळे अधिकारी, म्हणजे एक एक दोन दोन अधिकारी सगळे येतील त्यांच्या भागातून. ओके, आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करेल की कसं जॉब रोल असतो, कशा प्रकारे स्ट्रॅटेजी बनवायची असतात, ते अधिकारी कसे झाले, या सगळा मेगा ऑफलाईन सेमिनार 4 ऑगस्टला पुण्याला आपल्या इथे असणार आहे. तर सगळ्या विद्यार्थ्यांनी, जे विद्यार्थी पुण्याला येऊ शकतात, ओके, त्यांनी पटकन रजिस्ट्रेशन करायचं आहे. 200 जणांचीच कॅपॅसिटी या ठिकाणी असणार आहे. ओके, ऑलरेडी भरपूर रजिस्ट्रेशन आलेले आहे, म्हणून जे अजूनही फ्री ऑफ कॉस्ट आहे, काही याच्यामध्ये फीज वगैरे नाही, फक्त रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक दिलेली आहे. 4 ऑगस्टला म्हणजे संडेला असणार आहे आणि सगळ्यांनी 3 वाजता लाईव्ह राहायचं आहे. ओके, आपल्या या रिड्यूस एक्झाम फीच्या स्टेटसबद्दल आणि मी आपण काय करणार आहे एक्झाम फी कमी करण्यासाठी हे संपूर्ण डिस्कशन मी 3 वाजता तुमच्यासोबत करणार आहे. तसंच लक्षात घ्या, Okay, already offline online batch आपल्या ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची सुरू झालेली आहे, BMC, ATP वगैरे या सगळ्यांची. तसंच ओके, RRB JEची देखील बॅच आपल्याकडे स्टार्ट झालेली आहे ऑफलाईन ऑनलाईन. आणि TPAची स्पेशल TPAची बॅच 1 ऑगस्टपासून स्टार्ट होते आहे. आज TPA बॅचचा डिस्काउंटचा शेवटचा दिवस आहे. ओके, TPAसाठी आपण विद्यार्थ्यांची मागणी होती म्हणून एक दिवस आपण एक्सटेंड केला, तर शेवटचा दिवस आहे डिस्काउंटचा. ज्या विद्यार्थ्यांना TPA, BMC आणि किंवा RRB JEची बॅच जॉईन करायची त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता किंवा डिस्क्रिप्शनला बॅचची रजिस्ट्रेशन लिंकसुद्धा आहे, तुम्ही रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकता. काय अडचण असल्यास या नंबरला मला व्हॉट्सअप करा. ओके, आणि नेहमी चेक करा, जर तुम्ही ॲडमिशन करत आहात तर ते सेंटर खरंच माझं आहे का. ओके, काही लोक शिकत वगैरे तर काही नाही, फक्त म्हणते आमचा आहे, आमचा आहे, आमचा आहे. ओके, त्यांनी थोडं लाईव्हकडे लक्ष द्यावं माझ्या, ओके, माझ्या कमेंट सेक्शनकडे लक्ष द्यावं आणि मग म्हणावं की कोणतं काय बरोबर आहे. ठीक आहे, हां, अशा गोष्टी बोलून काही होत नसते, प्रूफ करायचं असते की that you are only one. Okay, चला असू द्या, म्हणून लक्षात घ्या विद्यार्थ्यांची फसवणूक होते आहे हे थांबवण्यासाठी. ओके, मी 2-3 विद्यार्थी आता आले होते, माझं नाव सांगून ॲडमिशन घेतात, असं होऊ देऊ नका. ओके, नक्की एकदा चेक करा की ज्या अकॅडमीला तुम्ही ॲडमिशन घेताय ते खरंच तिथे मी आहे की नाही आहे, आणि मी फक्त the infinity अकॅडमीलाच आहे. संबंधित पूर्ण माहिती तुम्हाला या नंबरवरती जर तुम्ही कॉल केला तर भेटणार आहे. भेटूया थोड्या वेळानंतर म्हणजे 3 वाजता. ओके, आपल्याला एक्झाम फीस कमी झालीच पाहिजे आणि यासाठी काटेकोरपणे माझे प्रयत्न सुरू आहे आणि या प्रयत्नांना आता मी देणार आहे वाढावा थोडा. ओके, कारण की आता काय करावं लागणार आहे, मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावा लागणार आहे. MIDCचा कारोबार तुम्हाला सांगतोच मी आता. ओके, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही अभ्यास करा, लाईव्ह जॉईन करा, सगळ्या कार्यक्रम मी करणार म्हणजे करणार. Thank you so much, bye bye, take care.